तर याच ड्रग्ज प्रकरणामध्ये माझा मुलगा किंवा सख्खा भाऊ जरी असला तरी कारवाई करा असे आदेश खासदार ओमराजे निंबाळकर यांनी दिलेत. ड्रग्ज प्रकरणामध्ये पुजाऱ्यांचा संबंध असल्याचं उघड झाल्यानंतर आता या पुजाऱ्यांचे राजकीय कनेक्शन समोर आल्याची चर्चा आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वीच तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात आरोपींबाबत फोटो व्हायरल झाल्याप्रकरणी खासदार ओमराजे निंबाळकर आणि भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यात एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप सुरू झाले होते. मात्र याच मुद्द्यावर आता खासदार ओमराजे निंबाळकर यांनी हे भाष्य केलं.
जर त्या ठिकाणी कुणाला वाचवायचा माझा प्रयत्न असता तर अमित शाहांना मी पत्र लिहिलं असतं का? जर कुणाला वाचवायचा माझा प्रयत्न असतं तर सर्वोच्च जी नार्कोटिक्स ब्युरोची ही एजन्सी आहे केंद्राची सगळ्यात मोठी देशातली, तिला मी पत्र लिहून तिच्या प्रमुखाची मी स्वतः भेट घेतली असती का? आमदार कैलास पाटलांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडली असती का? मला वाटतं प्रत्येकाचा हेतू कसा आहे, कथनी आणि करणीमध्ये कुणाचा फरक आहे हे तुम्ही बघा आणि ज्याचा फरक आहे त्याला विचारा किंवा नेमकं तुझी भूमिका काय म्हणून. आमची कथनी आणि करणीमध्ये काही फरक नाही, जे आहे तेच समोर आहे.
पुढची बातमी, धाराशिवमधनं जिल्ह्यामध्ये बनावट औषध निर्मिती विक्रीचं रॅकेटचा पर्दाफाश केल्यानंतर चौघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. रुग्णालयातील संबंधित कर्मचाऱ्यांची देखील पोलीस चौकशी केली जाणार आहे. या प्रकरणी जे कोणी दोषी असतील त्यांना सोडणार नाही असा थेट इशारा पोलिसांनी दिला. तर पोलिसांच्या इशाऱ्यानंतर गुन्हा उघडकीस येण्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता आहे.
धाराशिव सिटी पोलीस स्टेशनमध्ये 4 आरोपींनी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी बनावट औषधं पुरवल्याची तक्रार आहे आणि त्या अनुषंगाने आपण त्या 4 आरोपींवर गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढचा तपास करत आहोत.
आणि आता एक सविस्तर बातमी, धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर ड्रग्ज प्रकरणी 16 पुजाऱ्यांची नावं आरोपी म्हणून समोर आली आणि एकच खळबळ माजली. अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या तुळजाभवानीच्या या नगरीमध्ये पुजारीच ड्रग्जच्या धंद्यामध्ये असल्याचं उघड झालंय.
ड्रग्सच्या तस्करीत मंदिराचे पुजारी. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणाला नवं वळण. झटपट पैशासाठी पुजारी बनले पेडलर. तुळजापुरात गेल्या काही दिवसात हा ड्रग्जचा धंदा चांगलाच फोफावला होता. पण आता पोलिसांनी या ड्रग्ज नेटवर्कचा पर्दाफाश करण्यात यश मिळवलंय. तुळजापुरात ही ड्रग्जची तस्करी कशी केली जात होती ते पहा. मुंबई पुण्यातून सोलापूर तामलवाडी मार्गे तुळजापुरात हे ड्रग्ज पुरवले जात होते. खासगी बसमधून हे ड्रग्ज शहरात आणलं जात होतं. तुळजापुरात ठरलेल्या ठिकाणी ठरलेल्या वेळीच त्याची विक्री व्हायची.
धक्कादायक बाब म्हणजे सुरुवातीला काही राजकीय नेत्यांना ड्रग्ज पुरवठा केला जात होता, पण यात मोठा आर्थिक व्यवहार आणि झटपट पैसा मिळत असल्यानं पुजारी आणि प्रतिष्ठित लोकही सहभागी झाले. काही ठिकाणी तरुणांना ड्रग्जची विक्री केली जात होती. गेल्या 3 वर्षापासून ही ड्रग्जची विक्री होत असल्याचं सांगण्यात येत आहे. या ड्रग्जच्या व्यापारात पुजाऱ्यांची नावं समोर आल्यानंतर मंदिर प्रशासनानं कठोर भूमिका घेत या पुजाऱ्यांना मंदिर बंदीचा आदेश काढलाय. त्याला पुजाऱ्यांकडून विरोध करण्यात येतोय.
कुठलाही ड्रग्ज घेणारा व्यक्ती असेल तो आरोपी असणार आहे. त्याला पुजारी किंवा जात पात पक्ष भेदभाव करण्याचं कारण काय आहे? आणि मंदिराच्या बाहेर जर कुणी गुन्हा केला असेल तर त्याला कोर्ट आणि पोलीस स्टेशन हा कायदा आहे ना, त्याच्यानुसार त्यांच्यावर कारवाई केली जाईल. देवळे कवायतनुसार मंदिर प्रवेश बंदी ही पुजाऱ्याला या ड्रग्ज बाबत करता येणार नाही.
सर्व महाराष्ट्रभर या तुळजापूरची बदनामीचं एक अध्याय आला की काय असं वाटतंय, कारण की हे राजकीयदृष्ट्या विषयांतर करण्याचा प्रयत्न आणि षडयंत्र या ठिकाणी दिसून येत आहे.
राज्यातील प्रमुख तीर्थक्षेत्र असलेल्या तुळजापुरात राज्यासह इतर राज्यातूनही दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी असते. भाविकांची नेहमीच गर्दी असल्यानं इथल्या तरुणाईच्या हातात सहज पैसा मिळतोय आणि त्यातूनच इथला तरुण ड्रग्जकडे ओढला गेलाय. 14 फेब्रुवारी रोजी पहिल्यांदा या भागात ड्रग्ज आढळून आलं आणि अवघा महाराष्ट्र हादरला. 14 फेब्रुवारीला तामलवाडीतून 49 पुड्या MD drugs पोलिसांना आढळून आलं. 2 ते 3 हजार रुपये प्रति ग्रॅमनं शहरात त्याची विक्री होत होती. यात 2 प्रकारचे ड्रग्ज होते, क्रिस्टल आणि पावडर. क्रिस्टल ड्रग्जची गुटखा पुडीतून विक्री केली जात होती. तपासादरम्यान फेब्रुवारीच्या अखेरपर्यंत ड्रग्ज कनेक्शन मुंबईपर्यंत असल्याचं उघड झालं. पोलिसांनी मुंबईतून ड्रग्ज तस्कर संगीता गोळेला अटक केली, जी या ड्रग्ज तस्करीची मुख्य सूत्रधार असल्याचं मानलं जातं. तुळजापुरातील या ड्रग्ज प्रकरणी आतापर्यंत 35 आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आलेत, तर 21 आरोपी फरार आहेत. 35 पैकी 16 आरोपी पुजारी असल्याची माहिती उघड झाली आहे. यातील 14 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत, तर 2 पुजारी पोलिसांच्या रडारवर आहेत.
14 फेब्रुवारीच्या मध्यरात्री तामलवाडी चेकपोस्टवर धाराशिव पोलिसांनी ड्रग्जची कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये आजपर्यंत एकूण 14 आरोपींना आपण त्या ठिकाणी अटक केलेली आहे आणि उर्वरित 21 आरोपी गुन्ह्याच्या तपासामध्ये निष्पन्न करून त्यांच्यावर देखील आपण कायदेशीर कारवाई करत आहोत. याच्यामध्ये मी पुजारी ह्या अनुषंगानं बोलणार नाही. याच्यामध्ये ड्रग्जच्या तपासात जे जे आरोपी निष्पन्न झाले आहेत त्यांना आपण आरोपी केलेला आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत आहोत.
एकूणच तुळजापुरातील ड्रग्ज प्रकरणात पुजारीच पेडलर असल्याचं समोर आल्यानंतर या प्रकरणाचं गांभीर्य वाढलंय.
यातील काही पुजाऱ्यांचं राजकीय कनेक्शन असल्याचाही आरोप होतोय. पोलिसांकडून या सर्व बाबींचा तपास सुरू असून येत्या काळात हे प्रकरण आणखीन गंभीर होण्याची चिन्ह आहेत. बालाजी निरफळसह bureau report, news 18 lokmat.